ठरलं तर मग या मालिकेच्या महा एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र सगळ्यांना कळालेलं असतं की प्रतिमाचा मृत्यू झालेला आहे, म्हणून आता सगळे रविराजच्या घरी आलेले असतात आणि रविराज प्रतिमाला हार घालणार तेवढ्यातच मात्र पूर्ण आजी थांब रविराज म्हणून बोलतात आणि त्यानंतर समोर आता सायली आलेली असते आणि सायलीला साडी नेसलेली बघून मात्र आता पूर्ण आजी तिच्या जवळ जातात आणि तिला प्रेमाने म्हणतात की हिच्यामध्ये मला माझी प्रतिमा दिसत आहे, तिचा भास होत आहे. तर तेव्हा मात्र आता चिडूनच तन्वी पुढे जाते आणि लगेचच सायलीचा हात ओढते आणि म्हणते, तू आत्ताच्या आत्ता माझ्या आईची साडी काढ. परंतु आता पूर्ण आजी तिला सुद्धा डावलतात आणि म्हणतात, थांब तन्वी, मला आज खरंच प्रतिमाचा भास हिच्यामध्ये होतो आहे, प्रतिमा अजूनही जिवंत आहे असा माझा ठाम विश्वास आहे, असं ती सांगू लागते. तेव्हा मात्र घरातल्या सगळ्यांनाच खूप आश्चर्य वाटतं आणि इकडे तन्वीलाही खूपच मोठा धक्का बसतो की आता पूर्णा आजीनी आपल्याला सुद्धा डावललेलं आहे. इकडे मात्र आता पूर्ण आजी म्हणतात की रविराज, आपण फोटोला हार नको घालूया, मला पूर्ण खात्री आहे की माझी प्रतिमा जिवंत आहे, सायलीमध्ये मला तिचा भास होतो आहे. हे ऐकल्यावर मात्र आता रविराज सुद्धा हार घालत नाही आणि अर्जुनलाही खूपच समाधान वाटते. त्यानंतर पूर्ण आजींचं बोलणं ऐकून सायलीच्याही चेहऱ्यावर हसू येतो. मालिकेच्या पुढील अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.